नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज 28 जानेवारी 2025 रोजी आजचे संपूर्ण महाराष्ट्रातील सोयाबीन बाजारभाव आपण या व्हिडिओच्या माध्यमातून लाईव्ह बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग आपण प्रत्यक्ष या व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती अहिल्यानगर या ठिकाणी जास्तीचा दर आहे 4150 रुपये क्विंटल जात आहे लोकल सोयाबीन. लासलगाव या ठिकाणी जात आहे लोकल सोयाबीन जास्तीत दर 4077 रुपये क्विंटल. लासलगाव विंचूर या ठिकाणी जास्तीत दर 4125 रुपये क्विंटल जात आहे लोकल सोयाबीन. छत्रपती संभाजीनगर या ठिकाणी जास्तीचा दर आहे 3975 रुपये क्विंटल. माजलगाव या ठिकाणी जास्तीत दर 4025 रुपये क्विंटल जात आहे लोकल सोयाबीन. जळगाव पाचोरा या ठिकाणी जास्तीचा दर आहे 4000 रुपये क्विंटल जात आहे लोकल सोयाबीन. सिल्लोड या ठिकाणी जास्तीत दर 4000 रुपये क्विंटल. बघा तसे पुढील बाजार समिती सोलापूर या ठिकाणी जास्तीत दर 4125 रुपये क्विंटल. जळगाव या ठिकाणी 4892 रुपये क्विंटल. लातूर या ठिकाणी जास्तीत दर 4156 रुपये क्विंटल. जालना या ठिकाणी 4700 रुपये क्विंटलचा दर मिळालेला आहे.